बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात देगलूर येथे फेब्रुवारी 28 रोजी संजय गांधी निराधार योजनेची बैठक. देगलूर येथे तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजनेची लाभार्थी निवड बैठक दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी समितीचे अध्यक्ष संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येणार असून, पात्र व्यक्तींनी सविस्तर अर्ज सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन करून आवश्यक त्या कागदपत्रासह अर्ज दाखल करून या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या बैठकीत अनुदान मंजूर करून घेण्यासाठी गोरगरीब, दीनदलित, वृद्ध, शेतकरी, शेतमजूर, अपंग, अंध, वेडसर, अस्थिव्यंग, मुकबधीर, कर्णबधीर, गतिमंद, विधवा, कर्करोग, एड्स, HIV, कुष्ठरोग, क्षयरोग, निराधार, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब, सार्वजनिक आरोग्य विभागाने निश्चित केलेले दुर्धर आजार, घटस्फोटित महिला, अत्याचारित महिला, परित्यक्त्या महिला, अनाथ मुले, तृतीयपंथी, घटस्फोटित झालेली परंतु पोटगी न मिळालेली महिला आदी पात्र असणाऱ्या व्यक्तींनी सर्व कागदपत्रासह सविस्तर अर्ज सुविधा केंद्रावर ऑनलाईन करून सदरची फाईल तहसील कार्यालयातील शाखेत सादर करावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष संतोष पाटील, सचिव तथा तहसीलदार राजाभाऊ कदम, नायब तहसीलदार बालाजी सुरनर, समितीचे सदस्य शिवाजी कनकंटे, शिवकुमार देवाडे, अशोक कांबळे, दिगंबर कौरवार, संदीप पाटील, माधुरी नारायण शिंदे यांनी केले आहे.